श्रावणामध्ये नेहमीच उपवास असतात कुठले ना कुठले. अशाच उपवासासाठी आपण खजूर आणि शेंगदाण्याचे लाडू बनवणार आहोत. अत्यंत पौष्टिक आहेत आणि करायलाही सोपे, अगदी 10 मिनिटात बनतात. मी 1 वाटी खजूर घेतलेत आणि 3 वाट्या शेंगदाणे घेतलेत. आता ह्याला आपण मीडियम गॅसवर भाजून घेऊ. मध्यम ते स्लो गॅसवरच भाजायचं आहे आपल्याला. हे पहा, खूप जास्त फास्ट नका करू, म्हणजे आतमध्ये पर्यंत छान भाजतात आणि खमंग लागतात शेंगदाणे. आता आपले शेंगदाणे भाजून झालेत, एक 5 ते 6 मिनिटांमध्ये भाजून होतात. या प्रकारे थोडेसे थंड झाल्यानंतर आता आपण मिक्सरला वाटून घेऊया. हा लाडू उपवासाला एक जरी खाल्ला तरी बस होतो, कारण आपण याच्यामध्ये खजूर टाकलेत, एनर्जी आहे, मुलांसाठीही तुम्ही बनवू शकता. आता हे मिक्सरला वाटून घेतलेत, थोडंसं जाडसरच वाटायचं. त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये खजूर टाकणार आहोत. थोडेसे तुकडे करून टाकूया आणि थोडासा गूळ. जर तुम्हाला गूळ वापरायचा नसेल तर तुम्ही एक्स्ट्रा खजूर घ्या. हे बघा, या प्रकारे दोन्ही मिक्सरला अगदी स्मूथ होतो. याच्यामध्ये कुठलंही तूप वगैरे काही टाकायची गरज नाही आहे. गुळाच्या ऐवजी तुम्ही खजूर अजून जास्त घेऊ शकता, म्हणजे जास्त गोड होतील, किंवा नुसतं गूळ घेतला तरी चालेल. हे बघा, अगदी छान होतात, मऊसूद आणि खायलाही खूप टेस्टी लागतात. खजूर टाकल्यामुळं त्याची चव अजूनच वाढते आणि करायलाही खूप सोपे आहेत. महिनाभर छान टिकतात. खजूर आणि शेंगदाण्याचे लाडू तयार आहेत. तुम्हाला माझी रेसिपी आवडल्यास चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.